Audio Jungle. Audio Jungle.
नमस्ते, मेरा नाम डॉक्टर कमलजीत कौर दुल्लत है. मैं Inner Wheel Club of Nigdi Pride District three one three की प्रेसिडेंट इलेक्ट हूँ ये साल पच्चीस छब्बीस में. आज हमने हमारे क्लब के द्वारा चार प्रोजेक्ट्स किए हैं. स्टार्टिंग अपना हमने शुरुआत की है देहू रोड गुरुद्वारा से, जहाँ पर हमने जो ये भक्त है वारकरी जो देहू रोड से पंढरपुर जा रहे हैं, उनके लिए सुबह का नाश्ता, दोपहर का खाना और रात का भी खाना अरेंज किया है. उसको हमने नाम दिया है भक्तिवारी. वैसे ही हमारा दूसरा प्रोजेक्ट देहू रोड में उनतीस एफ ए टी में चल रहा है, जहाँ पर हम उन्हें औषधि का वाटप कर रहे हैं, जिस उसको हमने नाम दिया है आरोग्यवारी. अभी हम मारुति मंदिर में खाने का जो हमने प्रबंध किया है हमारे जो भक्तजन हैं उनके लिए, वो हमारा है माउली प्रोजेक्ट. और शाम को हमारे ही एक मेंबर के घर में हमने आ, कुछ वारकरी लोगों के लिए भी खाने का अरेंजमेंट किया है, वह है अन्नवारी. ऐसे आज हमने चार प्रोजेक्ट्स करने का निर्णय लिया है और वो बहुत सफलतापूर्वक हो रहे हैं. मुझे बहुत गर्व है कि मैं हमारे Nigdi Pride, Inner Wheel Club of Nigdi Pride की प्रेसिडेंटशिप का जो स्थान है वो ग्रहण करने वाली हूँ. और इनरव्हील यह एक इंटरनेशनल वुमेन ऑर्गेनाइजेशन है जो फ्रेंडशिप एंड सर्विस को प्रोत्साहित करती है. हमारे जैसे अन्य बहुत सारी महिलाएं जो इनरव्हील की मेंबर्स है, वह आगे बढ़ चलकर फ्रेंडशिप और सर्विस का प्रचार करती है. और मैं आप सबसे निवेदन यही करती हूँ और हमारे इनरव्हील से आप सबको यही समाज, यही मैसेज या सूचना देती हूँ कि इसी तरह आप समाज में अपना कार्य करें, जितना हो सके अपने पर्यावरण को बचाएं, क्योंकि हमें आ, अपनी धरती माँ के लिए भी अपना कर्तव्य पूरा करना है. और जाते जाते एक ही बोलना चाहती हूँ कि जितने हो सके उतने पेड़ लगाएं और से नो टू प्लास्टिक. धन्यवाद.
एक मिनट मैडम, मुझे एक बात कहनी है कि इस आधार पर आपने जो दिंडी चढ़ रही है, इस आधार पर आपने जो प्रोग्राम रखा है, उसी प्रोग्राम के आधार पर जो सोशल मूवमेंट में आप काम करती है, उस माध्यम से जो गरीब पिछड़े वर्ग है, जो बैकवर्ड क्लास के लोग हैं, इनके लिए आपके पास क्या रहता है?
हमारा क्लब बहुत सारे प्रोजेक्ट्स करता है फॉर अंडर प्रिविलेज. जैसे कि अभी हमने जैसे अगर हम बचपन, अगर जैसे बच्चा बॉर्न होता है, जैसे एन I S U के लिए हम हॉस्पिटल्स में प्रोजेक्ट करते हैं, फिर हम बच्चों के स्कूल्स के लिए प्रोजेक्ट करते हैं. हैप्पी स्कूल्स है हमारे पास, एडल्ट लिटरेसी है, बच्चों के लिए हम करियर गाइडेंस का प्रोजेक्ट्स करते हैं. बहुत सारे बच्चों के लिए लेक्चर्स, बच्चों के लिए साहित्य वाटप और उनके करियर गाइडेंस के लिए ऊपर भी हम भर देते हैं. उसी तरह हम महिलाओं के लिए भी बहुत सारे प्रोजेक्ट्स करते हैं. जैसे महिलाओं के आरोग्य के लिए हम मेडिकल कैंप्स लगाते हैं। स्किल डेवलपमेंट के प्रोग्राम्स हमारे अंतर्गत आते हैं, जिसमें हम महिलाओं के लिए विविध प्रकार के प्रोग्राम्स अरेंज करते हैं, जहां वो बहुत ही अच्छी तरह से उसमें ट्रेनिंग लेके अपना कुछ उससे कमाई कर सकते हैं। हमारा क्लब का एक बहुत ही महत्वपूर्ण प्रोजेक्ट जो आने वाला है वह है आंगनवाड़ी by training, that is called Montessori training, जिसमें हम महिलाओं को तीन महीने का कोर्स देंगे और टेंथ और ट्वेल्थ पास महिलाएं टीचर कहलाई जाएगी। उसी तरह से हम वृद्धाश्रम में भी काम करते हैं। जो वृद्ध लोग हैं, वृद्धाश्रम के लोग हैं, उनके लिए जो दवाइयों से लेके खान पान से लेके उनके आरोग्य के लिए वो भी हम काम करते हैं। स्पेशल चिल्ड्रंस को हम ज़्यादा इम्पोर्टेंस देते हैं, जैसे स्पेशल चिल्ड्रंस है, ब्लाइंड्स है, फिजिकली हैंडीकैप्ड है, वो उनके लिए भी हमारे पास बहुत सारे प्रोग्राम्स होते हैं। एक हमारे पास बहुत सुंदर प्रोग्राम है जो को कहते हैं हैप्पी विलेज। हम पूरा एक विलेज हम दत्तक जैसे हम अडॉप्ट करते हैं और हम वो उस विलेज में अपना कार्य करते हैं। वो विलेज को हम पूरा सेल्फ सफिशिएंट करते हैं। और उसी तरह से अगर हम देखे जाए तो पर्यावरण के लिए भी हम काफ़ी काम करते हैं। वाटर इरिगेशन, पानी के लिए भी हम काफ़ी हमारा क्लब और पूरा इनरव्हील बहुत सारा उसके लिए काम करता है, प्रोजेक्ट करता है। सो हमने हम पूरा overall development of the community के ऊपर हम ध्यान देते हैं।
Yes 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 madam, लेकिन और एक बात आखिरी की मुझे पूछना है कि अगर ये दिंडी के माध्यम से आपने यहाँ जो प्रोग्राम रखा है, आपका जो वर्क का जो शेड्यूल है पूरे महाराष्ट्र के अंदर है, बल्कि पूरे जग में है, लेकिन महाराष्ट्र के अंदर ये जो दिंडी चढ़ रही है ये पंढरपुर जाएगी, तो पंढरपुर जाने तक आपका ये सिलसिला यही चालू रहेगा?
आ, नहीं, ये अभी कैसे है कि हर एक जगह पे अलग अलग प्रोजेक्ट्स रहेंगे। हमने आज यहाँ पे अपना शिविर जो हमारा कैंप है वो आज हमने यहाँ किया है।
इनरव्हील क्लब निगडी प्राईड या संस्थेसाठी मी यावर्षी सेक्रेटरी म्हणजे सचिवपदासाठी काम करणार आहे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी. इनरव्हील क्लब निगडी प्राईड ही महिलांसाठी काम करणारी एक आंतरराष्ट्रीय दर्जाची संस्था आहे आणि इथं फक्त महिलांसाठीच नाही तर मुलं किंवा एक प्रकारचं जर आपण म्हणू की वृद्धाश्रम किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जिथं जिथं म्हणून तुम्हाला गरज आहे तिथं तिथं महिला या क्लबसाठी, क्लबमध्ये काम करणाऱ्या सर्व महिलाच आहेत. इथूनपासून आमचं महिलांचं जे कार्य सुरू होतं आहे इनरव्हीलचं, त्याच्यामध्ये आम्ही वृद्धाश्रम, आरोग्यसेवा आणि साक्षरता वर्ग असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो. विशेषतः पाण्याचे जे प्रोजेक्ट असतात महिलांना, ज्या खेडेगावातील महिलांना पाण्यासाठीच्या ज्या आवश्यक गोष्टी असतात त्याही इनरव्हील क्लबतर्फे पुरवल्या जातात.
तुम्ही मॅडम अ, शहरामध्ये काम करतायत, शहरामध्ये काम करत असताना शहरामध्ये जे बॅकवर्ड लोक आहेत, त्यांचे जे मुलं आहेत, त्यांच्या मुलासाठी तुम्ही काय करतायत?
हं. हां. यावर्षी आम्ही एक उपक्रम हाती घेणार आहोत शहरातील मुलांसाठी, की जिथं खरोखर जे अंडर प्रिव्हिलेज आहेत त्यांच्यासाठी संगणक साक्षरताचा उपक्रम आमचा करण्याचा यावर्षीचा मानस आहे.
Inner Wheel Club of Nigdi प्राईडची me past president आहे. गेली तेरा चौदा वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतोय. वारकऱ्यांच्या ह्याच्यात आनंदमय वातावरणात सगळ्यांना जेवण देणं हे एक पुण्याचंच काम आहे आणि इथलं वातावरण एक भावपूर्ण, आनंदमय असं असतं आणि ही सेवा करण्याची आम्हाला जी संधी मिळते ती इनरव्हील क्लबमुळे. सगळ्या महिला हा क्लब चालवतात आणि त्या महिला च्या देणगीमुळे आज इथे आपण लोकांना अन्नदान करतो, तर याचं भाग्य सगळ्यांना मिळतंय, याचाच आम्हाला खूप आनंद.
जी, आप आइए, फिर रंजना जी आप लीजिए माइक। आइए, सब प्लीज दे देंगे यहाँ.
नमस्कार.
त्यांना वाढ.
इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडची मी माजी अध्यक्षा आणि Inner Wheel District three one three India ह्याची डिस्ट्रिक्ट चेअरमन मुक्ती पानसे. दोन हजार बावीस तेवीस साली आमचं वर्ष एक जुलैला सुरू होतं आणि तीस जूनला संपतं. तर दोन हजार बावीस तेवीसची मी डिस्ट्रिक्ट चेअरमन आहे, म्हणजे जिल्हाध्यक्षा म्हणतात. जरी जिल्हाध्यक्षा म्हटलं तरी आमच्या डिस्ट्रिक्टचे बारा जिल्हे आहेत महाराष्ट्रातले, त्याच्यात मराठवाड्याचे सगळे, खाली रायगड जिल्हा, पुणे, नगर, पंढरपूर, सोलापूर, तो सगळा भाग कराडपर्यंत, असे सगळे जिल्हे, बारा जिल्हे येतात. आणि सगळ्या महिला, महिलांची ऑर्गनायझेशन आहे, महिलांसाठी, महिलांनी चालवलेली, परंतु सगळ्या समाजासाठी काम करणारी सामाजिक संस्था आहे, ज्याचं तत्व आहे मैत्री, सेवा आणि आंतरराष्ट्रीय सामंजस्य. आणि ह्या तत्वप्रणालीवर चालत असताना आमच्यासारख्या अनेक बायका, आता आमच्या क्लबमध्ये साठपेक्षा जास्त मेंबर आहेत. आजच्या अन्नवारीला, आजचं जे आम्ही दान करतो आहे त्याला आमच्या पंचवीस ते तीस मेंबर्सनी हजार हजार रुपये कॉन्ट्रीब्यूट केलेले आहेत या आजच्या अन्नदानासाठी. ह्याप्रमाणे आम्ही व्हिलेज डेव्हलपमेंट, लिफ्ट इरिगेशनचे प्रोजेक्ट, शाळांना जे नाही आहे म्हणजे कम्प्युटर एज्युकेशन देणं, तिथे कम्प्युटर देणं किंवा स्पोर्ट्सचं मटेरियल देणं, सायन्स लॅब देणं, लायब्ररी देणं, हँडवॉश स्टेशन्स म्हणजे हात धुण्याच्या जागा देणं, अशा अनेक प्रकारांनी ती शाळा समृद्ध करतो आणि त्याला आम्ही इनरव्हील स्कूल असं नाव देतो. तसंच महिला सबलीकरणाचं प्रचंड प्रमाणात काम केलं जातं. आम्ही आम्ही एक इनरव्हीलतर्फे, आमच्या क्लबतर्फे याचंच केंद्र सुरू केलं फॅशन डिझायनिंगचं आणि त्यातून तयार झालेल्या महिला महिलांना आम्ही मशीन्स पण डोनेट करतो. अशा पद्धतीने महिला सबलीकरणाचंही काम होतं. धन्यवाद.
माझं नाव प्रणिता आलुरकर. मी इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडची माजी अध्यक्ष आहे. इनरव्हील क्लब हे आपल्या सगळ्यांनी आता सांगितल्याप्रमाणे खूप सोशल सर्व्हिस करत असतं आणि वारी हा आमचा दरवर्षीचा पहिला प्रोजेक्ट असतो, कारण त्या पांडुरंगाच्या आशीर्वादाने आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादाने आम्ही आमचं वर्ष सुरू करतो आणि हे आम्ही गेले कित्येक वर्ष करतो. आत्ता सकाळी आमचा मेडिकलचा प्रोजेक्ट झाला, जिथे वारकऱ्यांना पण आम्ही खूप औषधं आणि वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. धन्यवाद.
डॉक्टर शकुंतला बन्सल, दोन हजार दोनला जॉईन झाले इनरव्हीलला आणि दोन हजार आठ नऊला प्रेसिडेंट होते आणि खूप हाऊस आहे सोशल वर्क करायची. गेले तीस एक वर्ष मी पस्तीस वर्ष असेल सोशल वर्कमध्ये आहे. ब्लाइंडसाठी, वारकऱ्यांसाठी, डिसेबल्डसाठी, अंध आणि डेफ अँड म्यूट सर्वांसाठी आम्ही काम करतो. धन्यवाद.
स्मिता इळवे, इनरव्हीलची पास्ट प्रेसिडेंट. ही वारकऱ्यांची जी सेवा चालू आहे त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. आम्हीच स्वतः वारीला चाललोय असं आम्हाला वाटतंय आणि सगळ्या वारकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. पांडुरंगाचं दर्शन घ्या, आम्हालाही दर्शन घडल्यासारखंच आहे. धन्यवाद.
इनरव्हीलची माजी प्रेसिडेंट आहे. या वारीच्या निमित्ताने आम्हाला वारकऱ्यांची सेवा घडा घडली आणि त्यानिमित्ताने आम्ही पांडुरंगाची पण आम्हाला सेवा घडली, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. हा आमचा ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे. दरवर्षी आम्ही वारकऱ्यांना जितकी होईल तितकी सेवा आमच्या हातून घडावी अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि ती तशी घडतेही, पांडुरंगाचीच कृपा. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.